नमस्कार, माझ्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग एक नवीन रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी 1 कप तूरची डाळ घेतलेली आहे. गॅस चालू करून घेतलेला आहे. पाणी ठेवलेले कुकरमध्ये गरम. आता ही डाळला मी धुवून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला कुकरमध्ये ही डाळ टाकून घ्यायची आहे. टाकून घेतलेली आहे. इथं मी 1 स्पूनभर हळद टाकलेली आहे आणि 1 स्पूनभर मी याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, टाकून घेतलेलं आहे. 1 पळीभर तेल टाकून घेतलेलं आहे आणि आता त्याला उकळी फुटू द्यायची आहे आणि वरून कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. आपल्याला इथं 1 शिट्टी काढून घ्यायची आहे. 1 शिट्टी झालेली आहे. आता त्याचा मसाला तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. इथं मसाला तयार करण्यासाठी मी कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या होत्या, त्या बारीक करून त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेल्या. अद्रक टाकून घेतलेलं आहे, लसण टाकून घेतलेलं आहे गरजेनुसार, कोथिंबीर टाकून घेतली आहे गरजेनुसार आणि त्याचा आता आपल्याला सारं तयार करून घ्यायचं आहे. इथे आता मी गरजेनुसार साहित्य घेतलेलं आहे. इथं मी एक कांदा घेतलेला आहे, अशा पद्धतीने त्याला मी बारीक चिरून घेतलेला आहे. कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने मी बारीक करून घेतलेले आहे, सर्व वस्तू घेतलेल्या आहे. मग अशा पद्धतीने कोथिंबीर चिरून घेतली. इथं टमाटे, कांदे, कोथिंबीर चिरून झालेलं आहे. आता इथं मी शेंगदाणे घेतले आहेत गरजेनुसार आणि आता आपल्याला जी डाळ शिजवलेली होती ती आता काढून घ्यायची. डाळ शिजून गेलेली, मस्तपैकी छान डाळ शिजलेली आहे. आता आपल्याला फोडणीसाठी आपल्याला तेल लागणार आहे. तेल टाकून घेतलेलं आहे कढाईमध्ये. अर्धा स्पून राई टाकलेली आहे, मस्टर्ड सीड, आणि इथं अर्धा स्पून जिरं टाकलेलं आहे, क्युमिन सीड. तडकू द्यायचं आहे राई आणि जिऱ्याला व्यवस्थित. तडकल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला एक सुकी मिरची घालायची आहे लाल, शेंगदाणे टाकून घ्यायची आहे, परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि आता याच्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची होती 2 चिरलेल्या त्या टाकून घेतलेल्या आहे, कढीपत्ता आहे तो टाकून घेतलेला आहे गरजेनुसार.
कोथिंबीर टाकून घेतलेली गरजेनुसार, कांदा टाकून घेतलेला आहे गरजेनुसार. आता मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे सर्व वस्तू आपल्याला. हिंग टाकलेला आहे अर्धा स्पून, परत मिक्स करून घ्यायचं आहे. इथं मी 3 स्पून लाल चटणी टाकलेली आहे, 2 चमचे गरम मसाला टाकलेला आहे आणि अर्धा स्पून हळद टाकलेली आहे. अशा पद्धतीने सर्व वस्तू टाकून घेतलेल्या आहे आणि आता टमाटा टाकून घ्यायचा आहे. वरून कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि आता मिक्स करून घ्यायचं आहे सर्व व्यवस्थित. अशा पद्धतीने सर्व सारण मिक्स करून घ्यायचं आहे. डाळ शिजवलेली ती आता आपल्याला टाकून घ्यायची कढईमध्ये. अशा पद्धतीने याला फोडणी देऊन द्यायची डाळीला आणि मग आपल्याला याच्यामध्ये तांदूळ टाकायचे. इथे मी तांदूळ धुवून ठेवलेले आहेत आणि मग आता याच्यामध्ये परत आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचं आहे, कारण खिचडी आपल्याला कढईमध्येच शिजवायची म्हणून गरम पाणी करायचं गरजेचं होतं, म्हणून गरम पाणीच आपल्याला टाकायचं आहे. आता धुतलेले तांदूळ याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे. मी इथं इंद्रायणी घोटी तांदूळ घेतलेला आहे मस्तपैकी. आता याच्यामध्ये आपल्याला गरजेनुसार इथं मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. 1 स्पूनभर मी मीठ टाकून घेतलेलं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आता खिचडीला फोडणी दिली गेलेली व्यवस्थित. आता याला शिजू द्यायचं आहे. उकळी फुटते मस्तपैकी. अशा पद्धतीने मी इथं खिचडी तयार करून घेतलेली आहे. कढाई खिचडी दाल तडका. वरून या खिचडीला आपल्याला आता तडका द्यायचा आहे. तडका पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आता 2 पळ्या तेल टाकून घ्यायचं आहे. इथं आपल्याला 2 पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे. 1 स्पूनभर राई, 1 स्पूनभर जिरं टाकून घेतलेलं आहे आणि जो सारण तयार केलेलं होतं आपण अद्रक, लसूण, कोथिंबीर ते आता याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हा तडका आता आपल्याला खिचडीमध्ये टाकायचं आहे. पूर्ण चांगलं भाजून घ्यायचं आहे तडक्याला. मग खिचडीमध्ये हा तडका आपल्याला टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी हा तडका खिचडीमध्ये टाकून घेतलेला आहे. आता मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि परत त्याच्यावरती आता आपल्याला झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे. अशा पद्धतीने मी खिचडी तयार करून घेतलेली. इथं मस्तपैकी छान खिचडी आलेली आहे. मगमगाट वास पसरलेला आहे खिचडीचा मस्तपैकी. अशाच रेसिपी बघण्यासाठी Saroj's Feast चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. इथं आता खिचडीला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून ही खिचडी शिजवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी खिचडी इथं शिजवून घेतलेली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये खिचडी काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी एका प्लेटमध्ये खिचडी आता काढून घेणार आहे. अशा पद्धतीने छान झालेली खिचडी मस्त. दोघो टाईम काय करावं काय करावं असं आपल्याला चालत राहतं. संध्याकाळची वेळ होती, मस्तपैकी खिचडीचा बेत करून घेतला. छान झालेली खिचडी मस्त, खूप छान.